संजय गायकवाड शेळके या थोडी गदारांना विश्वास परिवर्तन मला शिवाय राहणार नाही संजय गायकवाड स्वतःला डॉन समजतो स्वतःला मोठा नेता समजतो तर या बुलढाणा मतदारसंघामध्ये सीआरपीएफ बीएसएफ आंध्र महाराष्ट्र पुरुष एवढी सगळी फोन बोलवली या ठिकाणी भीती कोणाच्या मनात आहे भीती गायपाडच्या भी मनात आहे भीती आमच्या मनात नाही आहे आम्ही या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये भुलेश्वर आंबेडकर विचार जिवंत राहिला पाहिजे आणि का बहुजन वाद जिवंत राहिला पाहिजे या मी प्रयत्न करत आहेत म्हणून जाता जाता एकच सांगतो साहेब जाता जाता एकच सांगतो की या ठिकाणी हे दोन्ही गत्तार महाविकास आघाडीचे गत्तार संजय गायकवाड हे दोघे म्हणतात की आम्ही प्रशासन विकत विकास अरे भिकार भिकारोटांनो तुम्हाला चांगली सीटें जे भाडे केमे नाही तुम्हारे गाडी में भाडे के हो गए मटर संग के भाडे के हो गए ये धरती बाबा साहब को मानने वाले लोग हैं अरे संजय आंबेडकर आज भी अम्बेडकर है और जब तक प्रशांत बाबू तो के सीने में लो रहेगा तब तक बाबा साहब का बाला साहब का राजगुरु का सेवक बन काम करूंगा इसलिए मैं जाते जाते ये बात करना चाहता हूँ बाबा मैं ये बात कहना चाहता हूँ साहेब माधा विजय या अधिकारी निश्चित है

उपस्थित बंधू आज प्रचाराचा असणार शेवटचा वीस तारखेला मतदान बुलढाणा मतदारसंघातल्या ओबीसी ना माझ्या विधानसभा सुरुवात होण्या अगोदर विधानसभा सुरुवात होण्या अगोदर सुप्रीम कोर्टाने असणार न्याय निर्णय ओबीसीच्या संदर्भातला असताना निर्णय दिला आपल्याला माहित असेल की ओबीसीच्या आरक्षणाचा प्रस्ताव हा सुप्रीम कोर्टामध्ये आहे त्याचा निकाल लागतो त्याचा निकाल लागताना सुप्रीम कोर्ट असं म्हणते की अनेक वेळा महाराष्ट्र शासनाला आम्ही आदेश दिले विनंत्या केल्या की के ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिका या मतदारसंघामध्ये ओबीसीची जनसंख्या किती आहे ओबीसीची जनसंख्या किती आहे ती आम्हाला कळवा आम्ही अनेक वर्ष थांबलो पण महाराष्ट्र शासनाकडून ती काही आकडेवारी आली नाही आणि म्हणून नाही या आम्हाला असा निर्णय त्या ठिकाणी द्यावा लागतोय निर्णय त्यांनी काय दिला की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका तुम्ही घेऊ शकता म्हणजे पण फन, ग्रामपंचायत घेऊ शकता जिल्हा परिषद घेऊ शकता पंचायत समिती घेऊ शकता नगरपालिका घेऊ शकता महानगरपालिका घेऊ शकता पण ओबीसीची प्रत्यक्षात आकडेवारी माहीत नसल्यामुळे प्रत्यक्षात ओबीसीची आकडेवारी माहित नसल्यामुळे सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसीला देता येत नाही सरसकट ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण देता येत नाही आणि म्हणून ओबीसीचं आरक्षण स्थलन करण्यात आलेलं आहे म्हणजे उद्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या या निवडणुकांमध्ये ओबीसी साठी आरक्षित जागा नसतात हे आपण लक्षात घ्या आरक्षित जागा नसतात अर्थ काय ओबीसीचं आरक्षण म्हणजे राजकीय आरक्षण संपव राजकीय आरक्षण संपवलंय ओबीसी ला सांगू इच्छितो जनांगे पाटील यांनी उमेदवारी उभी केली नाही त्याच्यात पाठिंबाच कारण आहे पाटला शरद पवार असतील काँग्रेस असेल बीजेपी जे असे, असते यांनी आश्वासन दिलं की आम्ही ओबीसीला उमेदवारीच देणार नाही या पक्षाला चॅलेंज करतो तुम्ही किती ओबीसी चे उमेदवार उभे केले ते सांगा भारतीय जनता पक्षाच्या आघाडीने किती ओबीसी चे उमेदवार उभे केले आणि काँग्रेसच्या आघाडीने किती उभे केले ते असताना सांगा मी बांधवांना आवाहन करतोय की यावेळेस चुकलात उमट्या आरक्षण केलं म्हणून सांगा विधानसभा जी नवीन गठीत होईल विधानसभा जी नवीन गठीत होईल त्या ठराव मांडल्या जाणार आहे ओबीसीच्या संदर्भात आणि ठराव काय मांडला जाणार आहे की ची जनगणनेची मागणी आणि मान्य केली ओबीसी महत्व की आपली मागणी मान्य केली पण दुसरा ठराव आपण त्या ठिकाणी प्रामुख्याने होईल दुसरा ठराव काय येणार की सुप्रीम कोर्ट असं म्हणत आहे की टक्केवारी माहीत नसल्यामुळे सत्तावीस टक्के आरक्षणा स्थगत देण्यात आलेला आहे त्याच्यामुळे महाराष्ट्र महाराष्ट्रातलं हे विधानसभा सुद्धा सुप्रीम कोर्टाची री ओढत शिक्षणामध्ये आणि दुसऱ्यांमधलं जे आरक्षण आहे त्याला स्थगिती मिळते आरक्षण लागू होणार नाही आणि जनगणना झाली किंवा आपण असताना लागू करू अशी कोर्टामध्ये परिस्थिती दाखल केलंय आणि ते ऍफिडेव्हिट मार्फत त्यांनी असताना सांगितलंय की आम्ही जात न्याय जनगणना करणार नाही आणि करू शकत हे सुप्रीम कोर्टला देऊन मी ओबीसीने असताना विचारतो की आपल्याला असणार आरक्षण पाहिजे की नको पाहिजे ओबीसीला मी असताना विचारतोय की आरक्षण पाहिजे की नको पाहिजे ओबीसीला आरक्षण पाहिजे असेल वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे की त्यांचा आरक्षण वंचित बहुजन आघाडी हा एकच पक्ष आहे की तो असताना आरक्षण वाचू शकतो हे आपल्या सर्व लक्षात घ्या म्हणजे गायकवाड असतील किंवा शेत असतील या असताना जनशिता हे असतील हे तुमचं आरक्षण वाचू शकणार त्यांच्या पक्षाची भूमिका नाही त्याच्या पक्षाची भूमिका आहे की ओबीसी तर आरक्षण गेलं पाहिजे एस सी एसटीच सुद्धा आरक्षण गेलेलं आहे वर्गीकरणाचा निर्णय आला आणि त्याच्याच बरोबर क्रिमिलियरचा निर्णय क्रिमिलियर म्हणजे काय की कुटुंबातल्या एखाद्या माणसाला कुटुंबातल्या एखाद्या माणसाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल कुटुंबातल्या एखाद्या माणसाने सुद्धा आरक्षणाचा येत आणि एकदा का ते कुटुंब क्रिमीर मध्ये आलं तर यापुढे त्याला आरक्षण नाही यापुढे त्याला आरक्षण नाही मला आरक्षण पाहिजे की नको पाहिजे ना माझा उमेदवार कोण काय नाव त्याच त्याची दिशा मला आव्हान आहे आपल्या सगळ्या हे गेलेलं आरक्षण आणायचं असं मोर्चे काढून आणता येणार नाही आंदोलन करतून येणार नाही तर सुप्रीम कोर्टाचा आणि हायकोर्टाचा असणार निर्णय या रद्द वादक कोण करू शकत कोण करू शकतो विधानसभा आणि लोकसभा विधानसभा आणि पार्लमेंट हे बघ सुप्रीम कोर्टाचा हायकोर्टाचा निर्णय रद्द करू शकता हे लक्षात घ्या त्या विधानसभेमध्ये आपला कोणी नसेल आपण काय रद्द करू शकतो का काय केलं पाहिजे आपण काय केलं पाहिजे काय केलं पाहिजे तशा उत्तम वागव आपण निवडून आणलं पाहिजे हे लक्षात घ्या बुलढाण्यात <प्राँगा> जेवढे उमेदवार आहेत त्या सगळ्यांना आपण असणारा निवडून आणलं पाहिजे हे लक्षात घ्या मी सगळ्यांची नावं घेत नाही चिचणीतला उमेदवार असेल किंवा मेटाच्या असणारा महिला उमेदवार असतील किंवा शिरखेड राजामध्ये असणाऱ्या सविताताई मुंडे असतील किंवा मध्ये असणाऱ्या आगनवाई असतील उशे आहेत किंवा खानगाव मध्ये हिवळा असतील किंवा जळगाव जामोठ मध्ये डॉक्टर पाटील असतील निवडून आणले आपल्याकडे ताकद येते विधानसभेची ताकद येते आणि ज्याला कोणाला सरकार करायचं आहे तू निश्चित सरकार कर पण इथे एक ठराव एक ठराव या विधानसभेमध्ये मंजूर झाला पाहिजे आणि तो म्हणजे वर्गीकरणाचा आणि क्रीमिडियाचा सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय हे सभागृह रद्द करत हा ठराव जो करायचा असेल त्याच्याबरोबर आपण सरकारमध्ये जाऊ या सगळ्या उमेदवारांनी निवडून आणणार बाकी दारूला बळी पडणार नाही महात्माला बळी पडणार नाही महात्मा गांधीला बळी पडणार नाही अरे खातो ना तू तुला नाही म्हणतोय एवढे दिवस करत अजता मुस्लिम म्हणेवर भोषणा आता इस बार आपको मौका मिला उस मुख्य को गवामी दे मुखे बार बार नहीं है। इस बार का चुनाव मुसलमानों ने रबी के नाम से करना चाहिए मोहम्मद पैगंबर के नाम से क्यक पिछले सालों सर्व पिछले पाच की पैगम्या घुस्ता अनाथ शना पाटल युक्रेन की की ने एक शख्सियत नाम जो है मुसलमान धुमे और उसका नाम है महिला का नाम है रुपुर शर्मा उन्होंने लिखा था मैं तो नहीं टोला लेकिन हर मुसलमान रास्ते पर उतरा था और कह रहा था कि इस शर्मा को हम मार डालेंगे काट डालेंगे अगर सरकार ने इसके खिलाफ कोई कार्रवाई की गुस्सा का जायज था गुस्सा आपका जायज था गलत थी, थी। इंसानियत को पकड़ के नहीं थी उसने राजस्थान में तो गुस्सा नहीं था उस पर अफसोस सुप्रीम कोर्ट धन्य मानना है लेकिन सुप्रीम कोर्ट ने यही कहा कि शर्मा सजा होनी चाहिए लेकिन दुर्भाग्य रोने का कोई कानून नहीं यहां के नदी के बारे में मोहम्मत पैम के बारे में या किसी के बारे में देव देवताओं के बारे में अगर गलत दिखता है तो उसको सदा उस होनी चाहिए ऐसा कोई कानून बना और इसका लोग मजबूर है हम कुछ कार्रवाई कमी को कमी, कमी करने के लिए कपिल तो पाटिल जो विधान परिषद के जो सदस्य है जिसको वंचित बहुजन आगाड़ी ने सपोर्ट दिया था पाठिंबा दिया था उससे हम लोग ने कहा मोहम्मद फैजबर के नाम का ना बिल जो है वो विधान परिषद में आना चाहिए पार्टी ने वो बिल ड्राफ्ट कर लिया विधान परिषद में पेश कर दिया विधानसभा ने उसको स्वीकारा लेकिन अभी तक कानून नहीं है ये सबसे बड़ी कई बार कांग्रेस वालों से कहा अरे यार मोहम्मद पैगंबर का जो दिल है उसको कानून में तब्दील कर दो ताकि कोई व्यक्ति जो है मोहम्मद पैगंबर हो या और किसी भगवान हो उसके खिलाफ अनाप शराब की बात नहीं कांग्रेस वालों का जवाब क्या था आज भाई थोड़ा सा से धीरे से मैंने तो कहा किस बार की डर है किस बार का डर है आपके मन में नहीं बोले स्पिल को हम लोग ने हाथ लगाया तो बीजेपी हमारे आम पे आ गए स्पिल के बारे में हम लोग ने कुछ कहा तो बीजेपी भी हम पर टूटेगी यार मैंने कहा यार मैं तो डर नहीं दिया रहा। लेकिन बीजेपी कि टूटी की बात ही देखा वो तो उसमें टूटे नहीं रहे मजार पर हम लोग पीछे चादर चढ़ाने हम लोग चादर चढ़ाई और वही हमने लड़का इस सरकार के अंदर हिम्मत है तो कानूनी कार्रवाई करने का। राणा प्रताप सिंह चाहे स्वर जी महाराज चाहे समर महाराज हो चाहे अकबर हो चाहे ततुर्सान हो या हो? इस पट्टी के ही बने इस पट्टी की ही पैदाश राजा रहे आपस में लड़ाई लड़े होंगे वो उनकी आपस की बात लेकिन इस पट्टी के है। सरकार ने हम पर तो कोई केस की कांग्रेस तो वालों ने हमसे कहा लड़का छुटे हैं कांग्रेस तो वालों से बीजेपी वालों से लेकिन वो करने के लिए तैयार भी आप क्यों के हो क्या आपके दिन में खौफ है या सिर्फ मुसलमानों को बैंक की तरह इस्तेमाल करना चाहिए कांग्रेस ने आपके झोली में इतने उम्मीदवार बताओ तो सही इतने उम्मीदवार है।, है। बाकी किस जिले की बात सुनो और मैं मुझसे मानस क्या यहां जिले में वन से दो जन अगारे एक मुस्लिम के एक क्या पे खड़ा मलकापुर में अकोला में जो है बालापुर में गिनती गलती जा और इसलिए मुसलमानों से क्या मौका आया है जो बिल हमने विधानसभा में पेश किया था सभा में जो हमने पेश किया था अगर प्रशांत भागोड़े अगर जीत के जाते हैं तो ये बिल कानून मनगा इतना याद रखे या ये आश्वासन आपको कांग्रेस के नुमाइंदे न हो तो। एक नाथ शिंदे के उम्मीदवार की तो बात छोड़ो वो बीजेपी के साथ आज मुस्लिम समुदाय से अभिनता कि जिस तरह रास्ते पर टूट पड़े जयपुर शर्मा के खिलाफ कार्रवाई होनी चाहिए उसी तरह 20 तारीख को मुस्लिम समाज रास्ते पर उतरे और यही कहे कि हम गैस सिलेंडर को वोट देना है गैस सिलेंडर को ही वोट और क्यों दे रहे इन की गुस्ताखी दोबारा बारा को लेना पैगंबर की गुस्ताखी कौन ना करे और जो कोई कर रहा है उसको कानूनी कार्रवाई होकर सात साल की सजा वापस हो मैं करता हूं मुस्लिम भाइयों से बहनों से कांग्रेस के आपके झोली में कुछ नहीं लेकिन मुझे कौन तो से लगा दी आपके झोली में मैं बहुत तो पैगंबर का बिल बेल लेके आई है और यही आपसे आग्रह कर रही है कि प्रशांत कुमार गोड़े को आप जीत लाइए जो बिल है वो कानून के ऊपर तब्दीली होगी और इसके बाद कोई भी नदी के बारे में या मतलब तो प्रैलंबन के बारे में अनाप शराब बात नहीं कर पाएगा क्या आप इसके लिए तैयार मुसलमान मैं आपसे कह रहा हूं क्या आप इसके लिए तैयार सिर्फ माहौल में बुलाना जिले के सभी वंशी बहुजन आजादी के उम्मीदवार जब जीत जाते हैं কানুনি বুল যো মনজুৰ হ'ল আৰু ফুল গুচা কি